जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही, पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली. ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला, परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही. मी माझ्या वडिलावर वाटेल ते या ठिकाणी, परंतु आम्ही सहन केले. का सहन केले? की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले. एका मुलाचा बाप जर असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता, परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला की
संजनाताई तुम आगे बढ़ो, संजनाताई तुम आगे बढ़ो.
आणि प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात. माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरात न जातीये, तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे, तू एकटी नाही आली पाहिजे. आणि त्याच्याप्रमाणे मी हा संसार या ठिकाणी केला. आणि ते केल्याने मला या ठिकाणी काय मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना आज माहिती आहे. मी आतापर्यंत कधीच रडले नाही, आतापर्यंत मी कधीच कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही, परंतु आज मला भरून आलं, कारण हे गाव माझं आहे आणि ह्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं. आणि आज तुम्ही माझ्याबद्दल एवढी घाणेरडी भाषा वापरताय, आज तुम्ही माझ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलताय, हे मी काय आहे आणि काय नाही हे सगळं ह्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण जे मला नाव दिलंय संघर्ष कन्या, मी खूप संघर्ष केलाय, पण माणसामध्ये संघर्ष करण्याची पण एक ताकद असते. ती ताकद आता माझी कुठेतरी संपलेली आहे. आणि या संघर्षातून जर आज मला कोणी बाहेर काढू शकतं तर आपण सर्वजण या ठिकाणी आहे की आपणच सर्वजण मला या संघर्षातून बाहेर करा आणि आपणच मला या संघर्षातून काढा. मी जास्त काही बोलू शकत नाही, फक्त आपल्याला एवढंच सांगते की आपण फक्त मला एकदा आशीर्वाद द्या, आपण फक्त एकदा मला साथ द्या. आपण मला आशीर्वाद दिले, आपण मला साथ दिली तर भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना असं काम करून दाखवेल की तुम्हाला प्रत्येकाला या ठिकाणी अभिमान वाटेल की आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं ते मतदान या.